नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर श्रावण महिन्यात आमच्या फार्मवरील अंडी विकल्या जात नाहीत, मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करावं? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर श्रावण महिन्यात आमच्याकडे अंडी विकल्या जात नाहीत, मग अशा परिस्थितीमध्ये काय करावं? या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे की जर श्रावण महिन्यात आपल्या फार्मवरील गावरान कोंबड्यांची अंडी विकल्या जात नसतील तर काय करावं? असा कोणता उपाय आहे ज्या उपायाचा वापर केल्याने श्रावण महिन्यात अंडे न विकण्याच्या समस्येतून तुम्हाला परमनंटली या ठिकाणी सोल्युशन मिळणार आहे? तर मित्रांनो, हेच सोल्युशन आजच्या व्हिडिओमध्ये दिलं जाणार आहे की श्रावण महिन्यात अंडे विकत नसतील तर फक्त हा उपाय करा, तुमच्यापाशी एकही अंड शिल्लक राहणार नाही. तर हा उपाय कोणता जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी आपण पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर श्रावण महिन्यात आमच्या फार्मवरील अंडी विकली जात नाहीत, मग काय करावं? तर एक असा उपाय सांगणार आहे की ज्या उपायाचा वापर करून आता श्रावण महिन्यात आपल्या पाशी असणाऱ्या सर्वच्या सर्व अंड्यांची विक्री 100% या ठिकाणी होणार आहे. मग हा उपाय कोणता की ज्या उपायाचा वापर केल्याने आता श्रावण महिन्यात 100% आपल्या फार्मवरील सर्व अंडी विकली जाणार? तर हा उपाय तुमच्या समोर सादर करतो. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की चांद्यापासून बांद्यापर्यंतचा जो सामान्य कुक्कुटपालक बांधव कुक्कुटपालनाचा व्यवसाय करू इच्छितो, ज्याला करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडून या व्यवसायातून कमवायचा आहे लाखोंचा निव्वळ नफा, त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे की आजवर तुम्हाला कुक्कुटपालन व्यवसायाची काहीही माहिती नव्हती, कुणीही सांगणारा नव्हता. पण मित्रांनो, आता तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत, प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत मार्गदर्शन करणारा व्यक्ती आलाय, म्हणजे Risingstar parbhani मार्फत स्वतः उदय लाड. तर मित्रांनो, रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये तुम्ही सामील होऊन उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून आता 100% कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. कारण आमच्या ट्रेनिंगमध्ये मित्रांनो आपल्याला खाद्य खर्च कमी करण्यासाठी संपूर्ण सपोर्ट केला जातो आणि खाद्य खर्च कमी करून दिलाच जातो. त्याचबरोबर मित्रांनो, कोंबडी आणि पिल्ल यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून कधी आणि कशा पद्धतीने लसीकरण करायचं याची अचूक माहिती दिली जाते. त्याचबरोबर मित्रांनो, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून कशा पद्धतीने जास्तीत जास्त पिल्ले काढायचे, काढलेल्या पिल्ल्यांचं कसं संगोपन करायचं याचं पूर्ण मार्गदर्शन केलं जाते. त्याचबरोबर आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची विक्री कुठं, कशी, कशा पद्धतीने करायची की ज्यामुळे तुम्हाला अजिबात अडचण येणार नाही, या पद्धतीनं तुम्हाला मार्गदर्शन केलं जाते, ज्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला आमच्या मार्गदर्शनाखाली आता कुणीही वंचित करू शकणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला या ठिकाणी आमच्या रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं असेल आणि कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर एकच काम करा, आत्ताच्या आत्ता तुम्ही लखन सरांना कॉल करा. लखन सरांचा क्रमांक आहे 8421826262. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील व्हायचंय. मग लखन सर व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील.
मग एवढी माहिती तुम्ही पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवतील. या क्रमांकावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे मित्रांनो. एवढं तुम्ही केले की तुमचं होईल रजिस्ट्रेशन आणि त्यानंतर उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या मार्गदर्शनानुसार तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून या व्यवसायात कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, जर खरंच गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून कमवायचा असेल लाखोचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करा. त्यासाठी संपर्क साधा 8421826262 या लखन सरांच्या मोबाईल नंबरवरती. तर बघा मित्रांनो, अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला गावरान कुक्कुटपालनात आता मिळणार लाखोंचा निव्वळ नफा. संपर्क साधा यासाठी 8421826262 वर. तर बघा मित्रांनो, मुख्य प्रश्न काय होता? हा प्रश्न बऱ्याच जणांना नाही, सगळ्यांनाच पडतो की श्रावण महिन्यात काय होतंय, अंडी विकल्या जात नाही. प्रॉब्लेम कुठं असतो मित्रांनो की या ठिकाणी आपली जी धार्मिक मान्यता आहे यानुसार आपण श्रावण महिना हा फार पवित्र मानतो. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये अंडी म्हणा, त्या ठिकाणी चिकन मटन म्हणा किंवा मांस म्हणा, माशी म्हणा, हे खात नाहीत. यामुळं ऑफकोर्स काय होते त्या ठिकाणी याची विक्री कमी होते. का तर मागणीच राहत नाही ना. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करावं, कारण अंडी जर विकल्या गेली नाही तर खाद्य खर्च तर जशाच तसा आहे. मग या परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे? तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, ज्यावेळेस आपला प्लॅन ए कामाला येत नाही त्यावेळेस प्लॅन बीचा वापर करायचा आहे. आपण कुठेही जगात गेलो तर अंडी विक्री एका मर्यादेपेक्षा जास्त श्रावण महिन्यात होऊ शकत नाही, बळजबरी कोणाला तरी आपल्याला अंडी द्यावी लागतील. मग अशा परिस्थितीत एक उपाय आहे, ज्या उपायाचा वापर केला तर तुमचं नुकसान होणार इथं 0%, फायदा होणार 100%. कसं तर लक्षात घ्या. तुम्हाला माहिती आहे ना, श्रावण महिन्यात अंडी विकल्या जात नाहीत, मग विकण्याच्या नादालाच लागू नका. मग काय करायचं? तर मग अशा परिस्थितीमध्ये आपण पिल्ले काढणारी मशीन विकत घ्या. म्हणजे बाबा आपल्याकडे 100 अंडे विकण्यापासून वंचित राहतात, 100 अंड्यावाली घ्या, नाहीतर 100 अंड्याच्या 2 घ्या, 100 अंड्याच्या 3 घ्या, आपली जशी गरज आहे. प्रत्येकाची गरज व्हिडिओ पाहताना वेगळी वेगळी. तुम्ही मशीन घ्या. मशीन घेतली तर पूर्ण श्रावण महिन्यात ही अंडी आपण मशीनमध्ये टाकणार. टाकली, मग या अंड्यातून आपल्याला काय होणार मित्रांनो, इथं पिल्ले प्राप्त होणार. या पिल्लांना आपल्याला काय करायचं मित्रांनो, मोठं करायचं, संगोपन करायचं. जेव्हा ही पिल्लं 6 महिन्याची होतील, कोंबडी बनेल, कोंबडा बनेल, त्यावेळेस धुलीवंदनाचा सण येतो आणि त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे कोंबडीला कोंबड्याला भाव हा जवळपास 1.5 पट ते दुप्पट असतो. मग मला सांगा, आपली समस्या होती की श्रावण महिन्यात अंड विकत नाही. अंड्यातून आपण काय काढलं, पिल्लू काढलं. पिल्लांना काय केलं, मोठं केलं. जिथं 10 रुपयाचं अंड श्रावण महिन्यात विकणं ही अडचण होती, तिथं आपण अंड्यातून पिल्लू काढून त्याला जर मोठं केलं, थोडे कष्ट घेतले तर 10 रुपयाच्या अंड्याऐवजी आपल्याला धुलिवंदनाच्या दिवशी हजार हजार 1200 रुपयाला कोंबडा जाईल आणि 500 ते 700 रुपयाला आरामशीर कोंबडी जाईल. म्हणजे जिथं लोकांच्या पाया पडायचं होतं तिथं आपण आपले बॅचेस तयार करून मित्रांनो समोरच्या भविष्यातील संधीला गवसणी घालू शकतो. बरेच जण म्हणतात सर ही अडचण आहे काय करावं, ती अडचण काय करावं. अहो जर डोक्याचा योग्य वापर केला, ढोर मेहनतीपेक्षा जर आपण या ठिकाणी स्मार्ट वर्क केलं तर अडचण कधी सोल्युशन बनेल कळणारच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण अंड विकत नाही या अडचणीचं सोल्युशन म्हणून पिल्ले काढणारी मशीन खरेदी केली, श्रावण महिन्यात त्यात अंडे टाकली, पिल्ले काढले, तर अंडे न विकण्याच्या समस्येतून एकतर आपल्याला या ठिकाणी सुटका मिळेल, पण ही अंडे जेव्हा पिल्ल रूपी बनतील, ही पिल्ल धुलिवंदनाच्या वेळेस कोंबडी आणि कोंबडे बनतील तर दाम दुप्पट या ठिकाणी निव्वळ नफा तुम्हाला प्राप्त होईल. मग हे तुमच्या समस्येचं सोल्युशन आहे अथवा नाही विचार करून बघा, तुमच्या मनाला विचारा हे तुम्हाला सोल्युशन पटतंय अथवा नाही. याच्यात काहीही मी इथं फेकलेलं नाही, जे सत्य आहे ते सत्य. श्रावण महिन्यात मशीनमध्ये अंडे टाकले, पिल्ले निघतात, हो निघतात. पिल्ले धुलिवंदनाच्या दिवशी 1.5 ते दुप्पट रेटमध्ये कोंबडी कोंबडी बनून जातात, हो 100%, काही चुकीचं नाही सर तुमचं. मग असंच करा मित्रांनो, कशाला लोकांच्या पाया पडत बसतात? जी गोष्ट आपण आपल्या घरी करू शकतो त्यासाठी लोकांच्या पाया पडत बसणं चुकीचं आहे. 10 रुपयाचा अंड 4 आणि 5 रुपयाला विकू नका, आपलं सोनं पितळेच्या भावात विकू नका. या सोन्याला सोनं राहू द्या आणि या सोन्याचं सोनं करा आणि अंड्यातून श्रावण महिन्यात पिल्ले काढा आणि धुलिवंदनाच्या दिवशी विका. तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. एक उदाहरण सांगतो आणि व्हिडिओ संपवतो. 1000 अंडी असतील जी विकत नाहीत, विकून विकून 5 रुपयाप्रमाणे 5000ला आपण बळजबरी विकली तर 5000 मिळतील. पण या 5000 रुपयाची ही 1000 अंडी जर आपण मशीनमध्ये टाकली तर 800 पिल्ल निर्माण होतील, त्यातील 750 पिल्ल कोंबडी आणि कोंबडे बनतील. मला सांगा 750 माग खर्च वजा जाता 200 रुपये उरू द्या ना हो. 750 गुणिले 200चा गुणाकार करा मित्रांनो, तुम्हाला धुलिवंदनाच्या दिवशी या 5000 रुपयाचे 1.5 लाख रुपये बनताना दिसतील. मग विचार करा, आपल्यापाशी डोकं आहे, आपल्यापाशी जागा आहे, आपल्यापाशी वेळ आहे. जर या संकल्पनेचा वापर केला तर मित्रांनो तुम्ही श्रावण महिन्यात न विकणाऱ्या अंड्याच्या विक्रीतून सुद्धा सुटका मिळवू शकतात, पण अशी सुटका की ज्या सुटकेतून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा घर बसल्या मिळू शकतो. आणि या संकल्पना असतात मित्रांनो ज्या मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगतो आणि ज्यामुळे माझ्यासोबत जोडले गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावतोय. कमावण्यामागचं हेच कारण आहे. मग आपल्याला सुद्धा गावरान कुक्कुटपालन करायचंय, आपल्याला सुद्धा या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे. मग कुणाची वाट बघायली मित्रांनो? आजच्या आज रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा.
सामील होण्यासाठी संपर्क साधा लखन सरांशी. त्यांचा नंबर आहे 8421826262. या मोबाईल क्रमांकावरती कॉल केल्यावर लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये इथं सामील व्हायचं आहे. मग लखन सर काय करतील, तुम्हाला म्हणतील व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुम्ही तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर काय करतील, तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. तुमचं रजिस्ट्रेशन होईल. उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या मार्गदर्शनाखाली तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून अजिबात वंचित राहणार नाही. काही जण म्हणतील सर मग आम्हाला ही मशीन कुठं घ्यायची एवढं सांगा ना. तर बघा, आपल्याकडे मशीन उपलब्ध आहेत. मशीन पोहोचल्यानंतर आपण मार्गदर्शन सुद्धा करतो की अंडे कशी निवडायची, कशी ठेवायची, अंड्यातून पिल्लू निघाल्यानंतर त्याला कसं लसीकरण करायचं, खाद्य काय द्यायचं, अडचण आली तर काय सोल्युशन आहे, हे सगळी माहिती दिली जाते आणि मोफत दिली जाते. म्हणून मित्रांनो, लोक मशीन विकतात, आम्ही मशीन विकत नाही, तर मशीनसोबत मार्गदर्शन करतो, ज्यामुळं आमच्यासोबत एकदा जोडल्या गेलेला व्यक्ती आम्हाला कधी सोडून जात नाही. कारण आमचं कमावणं हा उद्देश नाही आहे, तर कमावून देणं हा उद्देश आहे. ज्यांना मशीन खरेदी करायची त्यांना लखन सरांशी कॉन्टॅक्ट करा. संपर्क क्रमांक 8421826262 वर. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण बघितलं की श्रावण महिन्यात अंडे विकत नसतील तर काय करावे की ज्यामुळे अंडे 100% विकतील. अशाच आणखीन काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देत राहील. काही जणांचं म्हणणं आहे सर आमच्याच्यानं मार्केटिंगच होत नाही, मग काय करावं? तर मार्केटिंग करण्यासाठी मित्रांनो तुम्ही काय करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstarparbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.